धामणगाव रेल्वे येथे जलसेवाभावी ग्रुप भर उन्हाळ्यात जनरल डब्यात वाटतात पाणी. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये सर्वात जास्त गरज थंड पाण्याची गरज असून रेल्वेमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांना पाण्याच्या बॉटल विकतच घ्याव्या लागतात. त्यामुळे जनरल डब्यामध्ये असलेल्या गर्दीमुळे अनेकांना पाणी घेण्यासाठी स्टेशनवर उतरता येत नाही. त्यामध्ये लहान मुलं आणि स्त्रिया पुरुषांना सतत गरमीच्या दिवसात पाण्याची गरज असते. या सर्वांचा विचार करून धामणगावातील काही महिला पुरुषांनी सेवाभावी ग्रुप तयार केले. सेवाभावी ग्रुपचे सदस्यांनी थंड पाण्याची व्यवस्था प्रवाशांसाठी रिक्त केली असून विधिवत पूजन करून गाड्यांमध्ये याची प्रवाशांना पाणी वाटप करायला सुरुवात केली आहे. Maharashtra express, Ahmedabad express, Vidarbha express, mail express व अनेक अशा गाड्यांमध्ये निस्वार्थपणे सर्व रेल्वे प्रवाशांना थंड पाणी पुरवण्याचे काम सेवाभावी ग्रुपचे सदस्य करतात. आपले कामधंदे बाजूला सारून महिला पुरुष रेल्वे गाड्यांच्या वेळेवर स्टेशनवर येतात व जेवढ्या प्रवाशांना होईल तेवढ्या प्रवाशांना पाणी देण्याचे काम करतात. त्यांचीही प्रवाशांसाठी तळमळ पाहून प्रवासी सुद्धा त्यांना मनापासून धन्यवाद देतात. यामध्ये धामणगाव रेल्वे स्टेशनचे स्टेशन मास्तर, रेल्वे पोलीस, सुरक्षा कर्मचारी व कर्मचारी यांचे सुद्धा योगदान असते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल एन शर्मा, तालुका प्रतिनिधी, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.